आपला अ, परिचय द्या आणि काय वाटतं एकंदरीत की यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघामध्ये कोणाचं वार आहे आणि कोणाचा पारडा अधिक जड?
मी यवतमाळ जिल्ह्याचा रहिवासी आहे. यवतमाळ अ, तहसीलमध्ये आशिष मोरगडे, आशिष भारत गॅस. यामध्ये महायुतीचं पारडं भा भारी आहे, मी असं तुम्हाला सांगू इच्छितो.
नेमकी काय काय कारण आहेत त्याला?
कारण म्हणजे जे विकास कामं केले आहेत मोदींनी, त्याचबरोबर एकनाथ शिंदे त्याला जी युती मिळाली आहे, जर कामाची लिस्ट बघता तुम्हाला सांगता येणार नाही इतक्या मोठ्या प्रमाणात त्यांनी कामं केले आहे या दहा व हल्ली या दहा वर्षात की उज्ज्वला योजना झाली, त्यानंतर रस्त्यांचे कामं झाले, त्यानंतर घरकुल झाले, असे अनेक उदाहरणं तुम्हाला सांगू इच्छितो. त्या निमित्ताने लोकांचा कल संपूर्ण महायुतीकडे असं मी तुम्हाला सांगतो.
या ठिकाणी जे काही महायुतीचे उमेदवार आहेत, राजश्रीताई पाटील असतील, त्यानंतर संजय देशमुख असतील, या दोघांमध्ये जर आपण एकंदरीतच बघितलं तर मतदारांचा कल कोणाच्या बाजूने अधिक आहे आणि काय कारण आहेत त्याला?
मतदाराचा कल राजश्री ताईकडे आहे निश्चितच, कारण आ- आता मतदा मतदार हा स- म्हणजे उच्च शिक्षित अ, झालेला आहे. त्याला कळतं की विकासाचे कामं कोणते झालेले आहेत आणि त्यानंतर वर सरकार असली की खाली कोणती सरकार अ, हवी. आणि हे जरी नाही बघितलं तरी कामा हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे का कामाचा मु मुद्दा. राम मंदिर झाला, इतका मोठा मुद्दा आहे की जो कधी न सुटणारा, वर्षानुवर्षे तो मुद्दा या मोदीच्या काळामध्ये सुटलेला आहे. त्यामुळे लोकांना एक प्रकारे कॉन्फिडन्स आहे, मोदी आहे तो गॅरंटी आहे. म्हणून त्या निमित्ताने लोक वर बघता, मोदीकडे बघता, मोदीकडे बघून अं, कामं कामं होईल आणि कमीत कमी हा यवतमाळ जिल्हा जो अ, विकास बॅकवर्ड आहे, मागासलेल्या या विकासामध्ये बरेचसे कामं झालेले आहे आणि राहिलेल्या पूर्ण कामे होईल अशी जनतेला पूर्ण शाश्वती आहे.
राजश्रीताई जर आपण बघितलं तर नवख्या उमेदवार आहेत, अशा वेळी आपल्याला वाटतं आपल्या विकासाचे कामं करू शकतात, योग्य न्याय देऊ शकतात आपल्या शहरात?
हा निश्चितच देईल ना. ज्यांच्या घराण्यात वारसा आहे, त्यांचे पती म- अ, उभे राहिलेले आहेत, त्यांना खासदार आमदारकीमध्ये होते आणि त्यानंतरच त्यांच्या घराण्यात तो वारसा आहे आणि ते निश्चितच काम करतीलच. तिथे कुठे पहिले यापूर्वी अ, गुलाम नबी आझादांना तिकीट दिली होती, बरेच जणांना पूर्वीच्या लोकांना इथे तिकीट दिलेली आहे. असं नाही आहे की भारतातला उमेदवार कुठेही राहू शकतो, जर त्याच्या मनातच काम करण्याची इच्छा असेल तो यवतमाळ जिल्ह्यातही काम करेल. आणि आणि त्या मुख्य म्हणजे तुम्हाला एक सांगू इच्छितो की ती लेडी म्हणजे राजश्री ताई ह्या मूळच्या यवतमाळच्याच आहे, त्याच्यामुळे त्यांच्या रक्तारक्तात यवतमाळचं हे प्रेम पहिले यवतमाळचं आहे, नंतरच ते नवऱ्याकडलं सेकंड प्रेम आहे. म्हणून ती यवतमाळच्या जनतेचे कामं करेलच आणि करणारच.
नक्कीच.
संपूर्ण नाव श्याम रमेश राठोड, मी राहणार वसंतनगर. वसंतनगर या गावात आणि साईडचं गाव म्हणजे वरांदळी आणि विठाळा हे तीन गाव आहेत. तीन गावच नाही तर जे संजय भाऊ राठोडच्या याच्यात म्हणजे एरियामध्ये येतो, त्या त्या एरियामध्ये संजय भाऊ राठोडनी सर्वप्रथम स सगळ्यात चांगलं काम केलं आहे आणि विकास म्हणजे विकास म्हणजे शेतकरीसाठी पण खूप लाभदायक काम केलं आहे आणि शिक्षणमध्ये शिक्षणमध्ये पण आणि विद्यार्थ्यांसाठी पण चांगलं काम केलेलं आहे.
हां, बरं. बरं.
आणि सगळ्यात गावात म्हणजे असं मंदिर वगैरे.
राजश्री पाटील निवडणुकीच्या रिंगणात उतरलेल्या आहेत, त्यांच्याबद्दल तुझं मत काय एक तरुण म्हणून?
त्यांचं मत म्हणजे चांगलंच आहे, म्हणजे वोट त्यांनाच करू विकासासाठी. आता विकास एवढा झाला आहे पाच वर्षात, तर अजून विकास होईल अशी अपेक्षा करून आम्ही त्यांनाच वोट करू.
बरं. बरं.
हां.
राजश्री पाटलांबाबत वारंवार टीका केली जाते की ह्या बाहेर आयात केलेल्या उमेदवार आहे, तुम्हाला वाटतं त्यांना इथून मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद मिळेल?
मिळेल मिळेल, खूप काही मिळेल, कारण की शेतकऱ्यांचा विकास झालेला आहे आणि श- अ, सर्वप्रथम शेतकरीच असे बांधव आहेत आपले, त्यांच्यामुळेच आपला विकास होऊ शकतो.
बरं.
हां, म्हणून आपला वोट फक्त स- ताईला.
बरं.
हां.
राजश्री ताई जर निवडून आल्या तर यवतमाळमध्ये कोणते विकास कामं झाले पाहिजे, त्यांच्या हातातून विकास कामं ते घडले पाहिजे, तुला काय वाटतं?
अ, पहिले तर अ, विद्यार्थ्यांसाठी आणि दुसरं म्हणजे खेळाडूंसाठी माझे मत, आणि जे पोलीस भरती वगैरे मारतात त्या पोरांसाठी झालेलं पाहिजे असं मला वाटते.
बरं.
आणि तीस चौथा म्हणजे शेतकरी बांधव, बस.
ठीक.
एक तरुण म्हणून तुला काय समस्या जाणवतात ज्या यवतमाळ मध्ये आहेत आणि प्रामुख्यानं त्या सोडायला हव्या?
सोडायला म्हणजे एक अ, विद्यार्थी म्हणून विद्यार्थी म्हणून असं वाटतं की काहीतरी ग्रो होतो म्हणून यांच्यामुळं. जे आपले संजय भाऊ राठोड आहे, हा ग्रोईंग पॉलिटिशियन आहे, म्हणजे आपण काही जर न- ठेवलं, काही इच्छा ठेवली तर पूर्ण करतात असं मला वाटते.
यवतमाळ वाशिममध्ये कोणत्या उमेदवाराला आपलं मत असणार आहेत, कोणत्या उमेदवाराचा चांगला या ठिकाणी आपलं वजन वाटतंय?
हा, राजश्री ताई.
बरं.
हं. ते उमेदवार ते उमेदवार तगडा आहे, मराठा समाजाचा आहे. त्याच्यानंतर त्याचं काम चांगले आहे आणि त्याच्या पाठीशी ते संजू भाऊ राठोड सगळे आम्ही त्याच्या पाठीशी आहोत.
बरं, दादा, आपलं नाव काय आहे आणि बरं, आपल्याला काय वाटतं कोणता उमेदवार या ठिकाणी तगडा?
संजय साडे. आम्हाला उमेदवारपेक्षा आम्हाला नरेंद्र मोदी साहेबाचा मागं राहायचं आहे.
बर.
नरेंद्र मोदी विश्वगुरू आपल्या भारताला बनवणार आहेत.
बर.
त्याच्यासाठी नरेंद्र मोदी आणि आमचे नेते संजय भाऊ राठोड यांच्यासोबत जे कोणी उमेदवार असेल, आता आमचे उमेदवार राजश्री पाटील आहे, त्यांना आम्ही निवडून आणणार भरघोस मताने.
हा. हम्म. बर. राजश्री पाटील आपलं आपण काय निवडून आणलंय, नेम- त्यांचं नेमके तुम्हाला कोणते मुद्दे प्रभावित वाटले?
त्यांचे प्रभावित वाटत नाही आम्हाला, नरेंद्र मोदीचे मुद्दे प्रभावित वाटतात.
बर.
म्हणून आम्ही नरेंद्र मोदीचे हात बळकट करण्यासाठी नरेंद्र मोदीचा कोणताही कॅन्डिडेट असो त्याला आम्ही निवडून आणणार,
कोणताही उमेदवार असलं तरी आम्ही त्यांना मदत करणार.
बर.
मदत करणार.
बर.
जसं ते सांगत आहे की बा नरेंद्र मोदी आम्हाला समजा पंतप्रधान डबल पाच आहे, त्या हिशोबानं कोणतेही उमेदवार जर आणलं त्यांना आम्ही मदत करणार.
आम्ही नरेंद्र मोदीचे कार्यकर्ते, नरेंद्र मोदीच्या कामाला भाळून, त्याच्या याला भाळून आम्ही त्या त्यांना वोट करणार.
बर
आम्ही उमेदवाराचा चेहरा पाहणार नाही, काही नाही. जे आम्हाला नरेंद्र मोदी कॅन्डिडेट देईल, नरेंद्र मोदीचे आम्ही उमेदवार, त्यांना निवडून आणू.
बर बरं बरं अ, विरोधकांकडून विरोधकांकडून बोललं जात आहे की राजश्री पाटील जे आहे ते आयात केलेले आहे, त्यांचा मतदारसंघ हा नाहीये.
हो हा हा तर इच्छीच आहे, याचं माहेर इच्छा आहे,
ते इच्छी आहे ना.
बर
त्यांना जवळून ओळखलेलं आहे आम्ही.
आमचा एकच हे आहे ना, आयात राहोच्या काही राहो, आम्हाला नरेंद्र मोदीला आयात असू द्या च्या काही असू द्या, आम्हाला निवडून आणायचं आहे नरेंद्र मोदीला
त्याच्यानंतर हां.
बर बर दादा, आपलं नाव काय आहे आणि
चारशेच्या वरी.
मुकेश राठोड.
राजश्री पाटील आपण का निवडून आणणार?
ते महिला सक्षमीकरण जास्त काम करत आहे आणि गोदावरी बँकेचे ते अध्यक्ष आहेत आणि दिग्रसला शाखा आहे त्यांची.
बर बर
त्याच्यामुळे आम्हाला माहीत आहे की राजश्रीताई पाटील जे आहे ते त्याचं काम आम्हाला आम्ही जोडून बघितलेलं आहे की अं, दिग्रस तालुक्यात बी बचत महिला बचत गट आहेत आणि त्यांना महिला बचत गटांना ते सहकार्य खूप करत आहे पहिलेपासून.
बर. ठीक.